आमच्या शाळेत आनंददायी शनिवारमधील एक तासिका असते सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्नोत्तरे.
त्या गावाचं नाव निगडी आपलं गाव आहे.
निगडे.
त्याला पोस्ट ऑफिस कोणता आहे? येस, शाबास. कोणतं आहे पोस्ट?
अनंतनाग.
पोस्ट ऑफिस कुठे आहे का माहिती तुम्हाला?
अनंतनगर म्हणजे कोणतं गाव, कुठला कुठला एरिया सांगते का?
हा, कारखान्याच्या एरियाला अनंतनगर नाव दिलेलं आहे. आपण कोणत्या तालुक्यात राहतो? भोर. बर. भोर पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांचं नाव आहे का माहीत कोणाला? भोर पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांचे नाव माननीय श्री किरण कुमार धनवाडे. मुख्यमंत्री कोण होते? एकनाथजी शिंदे. उपमुख्यमंत्री? आता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आता जे चालू आहे ते आपण विचारतोय. आहे माहिती तुम्हाला? हा, माननीय श्री दीपकजी केसरकर. बोला.